खालचा घेरा करायचा आहे. <coughs> त्याच्यावर मी तुम्हाला दाखवेन की प्लेट कुठल्या कुठल्या प्रकारच्या, एकाच घेऱ्याच्या प्लेट टाकताना मी तुम्हाला दोन तीन प्रकारच्या प्लेट शिकवते, ते आता मी तुम्हाला दाखवते. हा अस्तर मी राऊंड शेपमध्ये फोल्ड करून, फोर फोल्ड करून राऊंड शेपमध्ये असा कट करून घेतला आहे. असा हा फुल घेर अस्तरचाही लावते मी, लहान असो किंवा मोठे असो. तर हा अस्तर मध्ये जॉईन करून घेतलाय आणि हा पूर्ण एक पार्ट तयार झालाय आपला. दिसतोय हा एक पार्ट पूर्ण, हा पुढच्या साईडचा, हा मागच्या साईडचा असा. आणि हा जर मी काल कॉट सेट दाखवला त्याच्यातलाच फॅब्रिक उरलाय, तो लहान मुलीसाठी शिवायचा आहे. हा काटाकडचा भाग आणि हा आहे वरचा पार्ट जो आपल्याला स्टिच करून घ्यायचा आहे. आता ह्याचा सेंटर काढायचा, हा दोन्ही फोल्ड करून ह्याचा सेंटर काढला इथे, जेणेकरून आपल्याला प्लीट टाकताना अंदाज येईल की कुठंपर्यंत आपल्याला प्लीट टाकायची आहे ते आणि कपडा आपल्याला पुरतोय का. इथे मी असा थोडंसं तिरकसं कट करून सेंटर काढून घेतला, दिसतंय? ओके. आणि हा अस्तरचा पार्ट इथे कट केला आहे, म्हणजे इथे जॉईन दिला आहे, तर हो आपल्याला सेंटर पार्ट कळतोय. तर मी ह्या दोन्ही कपड्यांना एकावर एक ठेवते. हा अस्तर आपला सरळ आहे, सरळ कसा करतो, खालून काठ मारून घेतलेत, तर त्याच्या उलट्या बाजूला फोल्ड केलेले काठ उलटीकडे गेलेत आणि हे सरळ दिसतंय, फक्त शिलाई मारलेली. हा सरळ पार्ट आला. ह्याचा पण सरळच वरती ठेवायचा, अस्तरवर उलटा भाग आला पाहिजे. तर हे दोन्ही पार्ट ठेवलेत एकमेकावर, मी तुम्हाला दाखवते. आता हे जर असं ठेवलं, शिलाईला एक एक इंचभर प्लेन शिवून घ्यायचं आणि त्याच्यानंतर हा एक एक इंचाच्या प्लेट घ्यायच्या, एक इंच असा प्लेट टाकायची, त्याच्याच वरती एक इंच जवळून पकडून हे जवळ टाकायचं, जेवढं पुरतंय की नाही पुरतंय की नाही बघत. हे जर एक एक इंच एक एक इंच अशा जवळजवळ आपण प्लेट टाकत गेलो तर हे एका साईडची एक पद्धत झाली. मी तुम्हाला शिवून दाखवते म्हणजे कळेल मोठी शिलाई मारून. तर मी हा एक इंच नॉर्मल शिवून घेतला. ही एक इंचाची प्लेट मोठी प्लेट टाकायची, एक इंच. ही एक इंचाची प्लेट घेतली, ही टाकली प्लेट. किंवा जवळजवळ प्लेट टाकायचं तर एक इंचाची प्लेट न घेता कपडा आपला कसा आहे त्यानुसार ॲडजस्ट करायचं आणि ह्या छोटे छोटे जवळजवळ दिसल्या पाहिजे अशा प्लेट टाकायच्या, एकदम जवळजवळ अशा.
हे बघा, असं दिसतंय तुम्हाला. वेगवेगळ्या प्रकारच्या तिन्ही प्रकारच्या तीन चार प्रकारच्या मी प्लेट शिकवते तुम्हाला आज. हे जवळजवळ टाकले आपण, दिसतंय? ओके, तर हे मी खोलून घेते आणि तुम्हाला दुसरी अजून एक पद्धत सांगते. हे आपण जवळ टाकलं, आता लांब लांब प्लेट टाकायचं सांगते. हा एक इंच आपण सेमनेस शिवूनच ठेवायचा. आता हे लांब लांब टाकायचं तर एक इंचाचं असं वरती पकडायचं साधारण, हे शिवून घ्यायचं. आणि जिथं इथे आपली एक इंचाची प्लेट सुरू होते तर इथे हाताने कळतं आणि असा कपडा सरकवल्यानंतर कळतं की इथं आपली दुसरी प्लेट संपली. तर ह्या प्लेटच्या शेजारी त्याच्यावरती न घेता ही दुसरी प्लेट घेतली, ही त्याच्या शेजारी ठेवायची अशी. ही प्लेट संपतीये तिथे ही दुसरी प्लेट सुरू होती. अशा सगळीकडे प्लेट मारून घ्यायची. ही दुसरी पद्धत लांब लांब असते पण ब्रॉड असते, त्यामुळे ही प्लेट इथे खालीपर्यंत ओळखून येते अशी. हा प्लेटचा पार्ट खालीपर्यंत ओळखून येतो. तर मी तुम्हाला थोडंसं शिवून दाखवते ते. आणि थोड्या थोड्या अंतराने चेक करायचं जसं आपण शिवतोय तेव्हा की आपला हा सेंटर पार्टची खूण आणि हा जो सेंटर पार्ट तो मॅच होतोय का, त्या अंदाजाने प्लीट्स आपल्या मोठ्या कमी जास्त असं करायचं. म्हणजे त्यातून आपल्याला कळेल की काय आहे बाबा, फॅब्रिक पुरतंय की नाही पुरतंय, दोन्ही साईडला सेम फॅब्रिक जातंय की नाही जातंय. हे आता करत करत गेली आहे, एवढं अंतर राहिलंय तर चेक करायचं की एवढ्यात हा एवढा थोडासा पार्ट माझा उरलाय आणि हा इथं आपला सेंटर पार्ट येतोय, तिथपर्यंत पुरेल का? तर मी हा प्लेट मोठ्या मोठ्या टाकते तर तो पुरेल. हे बघा, हा सेंटर पार्टचा क्रॉच आहे, हा कट केलेला तिरका तो बरोबर माझ्या ह्या सेंटरपर्यंत आला इथे. तर मी ही लास्टची प्लेट टाकून घेते. हे बघा, ह्या दिसतायत तुम्हाला लांब लांब टाकलेत एक एक इंचाच्या. ही प्लेट दिसते तुम्हाला, ही प्लेट टाकली आहे आणि ती प्लेट जिथे संपते ती ओळखते, तिथेही दुसरी प्लेट सुरू करायची.
एकावर एक एकावर एक प्लेट न येता ह्या एक एक इंचाच्या प्लेट टाकलेत आणि हे खालीपर्यंत अशाच प्लेट ओळखतात, त्यामुळे घेरही छान दिसतो. म्हणून ह्या अशा प्लेट टाकायच्या असतील तर अशा टाकायच्या. आणि मगाशीच्या छोट्या छोट्या दाखवल्या त्या एक झाल्या. आता मला अशाच प्लेट टाकायच्या तर मी हे खोलत नाही. हा फ्रंटचा पार्ट माझा रेडी झाला आहे. आता हा बॅक पार्टवर तुम्हाला मी बॉक्स प्लेट कशी टाकायची ते दाखवते. हा प्लेन फॅब्रिक आहे. बॉक्स प्लेट कशी टाकायची, जशी आता आपण एक इंचाची इकडे फोल्ड केली तशी एक इंचाची इकडे फोल्ड करून घ्यायची. आणि जिथे ही प्लेट संपतीये, दिसते तुम्हाला इथे संपतीये, तर ही तिकडे तोंड करून टाकली तर त्याच्या अपोजिटला एक इंच फोल्ड करून टाकायचं. आता मी तिकडे तोंड केलेलं प्लेटचं, तर आता इकडे तोंड करून इथे टाकते. हे दिसतंय, ह्याचं तोंड तिकडे केलंय, याचं तोंड इकडे केलंय. ह्याला बॉक्स प्लेट म्हणतात. ह्या अशाच कंटिन्यू तुम्ही आता ह्याचं तोंड इकडे आहे तर ह्याचं तोंड तिकडे करणार, ह्या प्लेटकडे करणार एक एक इंच. ती प्लेट संपली की इकडे करायचं. मी तुम्हाला शिवून दाखवते. ह्याचा डिस्टन्स आपल्याला हवा तसा ठेवायचा. जर मोठ्यांसाठी शिवतोय तर ह्याचा डिस्टन्स आपण हा दोन इंचाचा ठेवतोय, लहानांसाठी शिवतोय तर हे कमी करायचं. हा एक इंच आहे त्याच्याऐवजी अर्धा इंच इकडे, अर्धा इंच इकडे करायचं, असा हा कमी झाला डिस्टन्स. आणि जर फॅब्रिक जास्त असेल तर ही प्लेट आपण घेतली आणि हा छो-, छोट्यांसाठी शिवायचा आहे पण घेर खूप पाहिजे कस्टमरला, तेव्हा ही प्लेट आहे ना ह्याच्यावरच अजून एक प्लेट सेम ठेवायची. अजून एक ठेवली, वरून तर दिसताना ही एकच प्लेट दिसणार आहे पण आतमध्ये घेरसाठी कपडा गेला, म्हणजे दोन प्लेट आपण एका वेळी ठेवायच्या. आता ह्याच्या अपोजिट ही एक प्लेट तयार करून घेतली, ही दुसरी प्लेट तयार करून घेतली आणि ही दोन्ही एकदाच ठेवायचे आणि हा स्टिच करून घ्यायचं. म्हणजे ह्याच्या खाली दोन प्लेट आहेत, एक्स्ट्राचं फॅब्रिक पण आपलं गेलं त्याच्या खाली, म्हणजे आपल्याला घेर खूप मिळतो आणि दिसताना तर बॉक्स प्लेट एकच दिसतीये पण त्याच्याखाली दोन ठेवले. जर खूपच पूर्ण साडीचा ड्रेस शिवायचा आहे तर दोन तीन प्लेटा टाकायच्या त्याच्या खाली. जसं मी इथे दाखवलं, अर्ध्या कपड्यावर मार्क करून घ्यायचा सेंटर पार्क, मग कळतंय आपल्याला पुढच्या बाजूला तेवढा फॅब्रिक आपल्याला यूज करायचा आहे. तर कपडा जास्त असेल तर असं करायचं, दोन तीन प्लेटा एकाखाली एक एकाखाली एक घेऊ शकतो आपण, म्हणजे घेर आपला भरपूर होईल. आता हे फॅब्रिक तेवढं आहे तेवढंच आपण करणार आहोत. तर मी तुम्हाला दाखवते बॉक्स प्लेट कशी करायची. पहिली प्लेट तिकडे तोंड करून केली आहे, शिवून दाखवते थोडं म्हणजे अंदाज येईल. एका प्लेटचं तोंड तिकडे केलंय, एका प्लेटचं तोंड इकडे केलंय. दुसऱ्या प्लेटकडे नंतरच्या बॉक्स प्लेटचं तोंड करायचं. मी शिवून दाखवते थोडं, दोन तीन प्लेट्स म्हणजे तुम्हाला अंदाज येईल कसं करायचं.
हे बघा, हे दिसतंय बॉक्स प्लेट टाकलेली. इकडे एकाचं तोंड आहे, इकडे एकाचं तोंड आहे, एकाचं तोंड तिकडे, एकाचं तोंड इकडे आहे. हे ओळखून येत आहे. ही झाली बॉक्स प्लेट. आणि फॅब्रिक एक्स्ट्रा असेल तर काय करायचं तेही तुम्हाला मी सांगितलंय. ही झाली आपली तिसरी पद्धत. छोट्या प्लेट झाल्या, ही आपण एक इंचाची प्लेट टाकली होती ती झाली आणि ही बॉक्स प्लेट झाली. आता ह्यातलं आपल्याला काहीच करायचं नाही, तरी पण आपला फॅब्रिक जास्त आहे. प्लीटसारखं करायचं आहे, ते एवढ्या कपड्यात खूप सारा कपडा बसवायचा आहे. अस्तरचा एवढा कपडा आहे त्याच्यावरच आपल्याला खूप सारा कपडा बसवायचा, तर ते कसं करायचं तेही दाखवते मी तुम्हाला. ओके, सो आता तुम्हाला ह्या तिन्ही प्लेटांपैकी एकही तसा प्रकारे करायचं नाही आहे, तर कसं कराल तर हे मी तुम्हाला दाखवते. हा आपला प्लेन कपडा आहे, तो फक्त सुईखाली दाबखाली ठेवायचा. हा दाब असतो आपला सुईचा, त्याच्याखाली ठेवायचा आणि जस्ट असं सरकवत राहायचं. मग कशाही वेड्यावाकड्या प्लेटा पडतील, जवळजवळ पडतील, असं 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 करत नुसतं सरकवायचं. ते मी तुम्हाला करून दाखवते. तेही छान लुक येतं. फक्त काही काही फॅब्रिकना त्याला चांगलं दिसतं. हा जरा फुगरा फॅब्रिक आहे तर नाही. नेटला तसं करू शकतो आपण, नेटसारखा ब्रासो असतो त्या ब्रासोलाही तसं करू शकतो आपण. मी दाखवते थोडं कसं करायचं. हे आता झालं, इथे दाबखाली टेकलं आहे, हा असा सुई टेकून घ्यायची, त्याच्याखाली सुई टेकायची का? सुई टेकली की तो फॅब्रिक हलत नाही आणि आपल्याला काम करताना इझी जातं. हा दाब उचलून घ्यायचा. उचलताना पायामध्ये एक असतं फूट, ते पण उचलता येतं किंवा इथं बॅकला असतं ह्याने उचलता येतं. पण पायातल्याने उचललं की काय होतं, आपल्याला पाहिजे तेव्हा सोडता वगैरे त्या हाताचा यूज न करता. हे बघा असं, हे फक्त मी सरकवलं, हे असं फक्त सरकवून घ्यायचं. जर फॅब्रिक जास्त असेल तर जवळजवळ सरकवून घ्या, कमी असेल तर थोड्या थोड्या अंतरावर थोड्या थोड्या अंतरावर असं सरकवून घ्या. हे मी तुम्हाला जवळजवळ सरकवून दाखवते, ते दिसतंय कसं. ह्याने खूप छान लुक येतो ड्रेसला. तर पर्टिक्युलर प्लेट दिसत नाहीये, पण घेर तर मोठा आहे आणि सून वाटत नाही. हा छोट्या छोट्या गॅदर्स होतात.
अशाच प्रकारे आपण ड्रेसची खाली लावतात बघा लहान मुलींना, ती फ्रिल पण अशाच प्रकारे लावून घेऊ शकतो. हा थोडा एक इंचाचा अंतर आत सोडलाय आणि मग जे मी असं ढकलवून गॅदर्स केल्या ती ही फ्रिल तयार होती. जर मी हा कपडा कट केला तर इथून आपल्याला फ्रिल दिसते फ्रॉकच्या खाली लावायला, ती फ्रिल पण तयार होते. हे आपण खांद्यावर वगैरे एक साईडला लावू शकतो. पण मला दाखवायचं काय होतं तुम्हाला, हे अशा गॅदर्स तयार होतात आणि खालून हा घेर तयार होतो. हा मी जरा खालच्या साईडला शिवून घेतलंय पण हा दिसतोय. अशा गॅदर्स तयार होतात. तो नेटच्या फॅब्रिकला, ब्रासोच्या फॅब्रिकला करू शकता तुम्ही. ओके, ह्या झाल्या चार प्रकारच्या plit's टाकण्याची पद्धत. हे तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. बाय.